रांगणागड हा कोकण आणि कोल्हापूर यांच्या सीमेवर वसलेल्या चारही बाजूंनी जंगलाने वेढलेला आणि समुद्रसपाटीपासून सहाशे ऐंशी मीटर उंचीवर आहे. या किल्ल्यावरचे मुख्य आकर्षण म्हणजे गणेश आणि हनुमंते दरवाजा, निंबाळकर बावडी, तलाव, कोकण दरवाजा, रांगणादेवी मंदिर, राजवाडा, गणेश मंदिर, हत्तीसोंड माची आणि महादेव मंदिर आहे. रांगणा बाराव्या साली राजा भोज याने बांधला. नंतर स्वराज्यात असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे होन देऊन किल्ल्याची पुनर्बांधणी केली. नमस्कार मंडळी, तर आज आपण रांगणागडावर भ्रमंतीसाठी जाणार आहोत. रांगणागड चढाईमध्ये मध्यम वर्गात येतो. रांगणागडावर जायला मुख्य दोन मार्ग आहेत. एक कोल्हापूरमधून पाटगाव आणि दुसरा कुडाळ नेरूरमधून आहे. तर आम्ही नेरूर मार्गे रांगणावर जाणार आहोत. सकाळी आठ वाजता आम्ही रांगणाकडे निघालो. सावंतवाडी ते रांगणागड बेस पॉईंट सुमारे तीस किलोमीटर आहे आणि बाईकने जाण्यास पंचेचाळीस मिनिटे एवढा वेळ लागतो. जाताना कोकणातील सुंदर दृश्य आणि सूर्यदेवाचे दर्शन घेत आम्ही पुढे निघालो. तिथे पोचल्यावर थोडा नाश्ता करून गड चढाईस सुरुवात केली. वर जाताना जंगलातील सुंदर दृश्य आणि पक्ष्यांचा आवाज ऐकत खूप छान वाटत होते. अर्धा रस्ता पोचल्यावर गडावरील बुरुजावर असलेला भगवा झेंडा दिसू लागला. गड चढताना थोडी एनर्जी डाऊन झाली, पण गड पाहण्याची असलेली उत्सुकता यामुळे आम्ही एका तासात गडाच्या मुख्य बुरुजाकडे पोहोचलो. पुढे येताच गडाचा पहिला दरवाजा दिसला. एक बुरुज असलेला या दरवाजाला गणेश दरवाजा म्हणतात. दरवाजाच्या आत पहारेकऱ्यांच्या देवळ्या आहेत. पुढे मुख्य दरवाजा हा गोमुख असून त्याला हनुमंते दरवाजा असे म्हणतात. या दरवाजालाही दोन्ही बाजूने पहारेकऱ्यांच्या देवळ्या आहेत.
दरवाजासमोर दोन तोफा तोफागाड्यांसहित ठेवण्यात आलेल्या आहेत. उजव्या बाजूला निंबाळकर वाड्यांचे अवशेष असून त्यात एक बावडी देखील आहे. त्याला निंबाळकर बावडी असे म्हणतात. बावडीमध्ये उतरण्यासाठी पायऱ्या असून त्यात काही प्रमाणात पाणी होते. पुढे गेल्यावर एका मागोमाग एक असे दोन दरवाजे आहेत आणि वर जाण्यासाठी उजवीकडून पायऱ्या आहेत. थोडे पुढे गेल्यावर तलाव लागते. त्यामध्ये बाराही महिने पाणी असते. कडक उन्हामुळे त्यात पोहावे असेच वाटत होते.
तलावाच्या बाजूलाच महादेवांचे पहिले मंदिर आहे आणि त्यात गणपती देवाचे पाषाण देखील आहे.
महादेवाचे दर्शन करून पुढे आम्ही लांबूनच कोकण दरवाजा पाहिला. तिथून दिसणारे दृश्य देखील विलोभनीय होते. तिथून आम्ही पुढे जाताच रांगणादेवी मंदिरासमोर असलेली काळ्या दगडाची दीपमाळ पाहिली. मंदिराच्या बाजूला अजून एक छोटी बावडी आहे. मंदिरात प्रवेश करून देवीचे दर्शन घेतले. देवीच्या गाभाऱ्याचे नक्षीकाम खूप सुंदर आणि अर्थपूर्ण होते.
मंदिरात थोडा वेळ बसून पाणी पिऊन नंतर बाजूला असलेले हनुमान मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो.
मळलेल्या वाटेने आम्ही पुढे चालत अजून एका अवशेषापर्यंत पोहोचलो. माहितीकरांच्या म्हणण्यानुसार तो राजवाडा आहे. गडाचा कारभार कदाचित येथूनच चालत असावा.
शाहू महाराजांसोबत युद्धप्रसंगी महाराणी ताराबाई काही काळ रांगणावर राहिल्या होत्या. पुढे थोडे चालल्यावर आम्हाला अजून एक महादेवांचे मंदिर दिसले. या मंदिरात विशेष म्हणजे एकाच पिंडात दोन शिवलिंगे असलेली पिंड. महादेवाचे दर्शन घेऊन
थोड्या विश्रांतीनंतर आम्ही पुढील मार्ग धरला.
काही अंतरावर एक बोर्ड लावला होता, त्यात हत्तीसोंड माची तीन किलोमीटर असे लिहिले होते. तशी लांबच वाटली. दुपारचे दोन वाजले असल्यामुळे आम्ही फक्त गणपती मंदिर पाहून परत घरी जाण्याचा निर्णय घेतला. पुढे गणपती बाप्पांचे दर्शन घेतले आणि आठवणींचा खजिना घेऊन परतीची वाट धरली. रांगणा भ्रमंती करताना खूप सुंदर अनुभव आले. मावळ्यांचे पराक्रम आठवले आणि त्यांना मनोमन नमन केले. तुम्ही सुद्धा रांगणावर एकदा नक्कीच या. पावसात या गडाचे रूप अजूनच सुंदर दिसेल. या प्रवासात एवढेच. पुन्हा भेटू.